नमिताची नणंद वैशाली माहेरच्या घरी आली होती. माहेरच्या घरात पाऊल ठेवताच ती तोंड वाकडं करत म्हणाली, वहिनी, घराची काय अवस्था करून ठेवली आहेस तू? घरात सगळीकडे खेळणी विखरलेली आहेत. सोफ्याचे कवर देखील किती घाणेरडे झाले आहेत आणि भिंतीवर खूप जाळे आहेत. तू घराची साफसफाई करत नाहीस का? आपल्या नंदेचे बोलणे ऐकून नमिता हैराण होऊन म्हणाली, ताई, पिऊ अजून लहान आहे. तिची काळजी घेण्यातच सगळा वेळ जातो. ती तिची खेळणी सुद्धा घरभर पसरवून ठेवते. यात माझा काय दोष? मूल लहान असताना असंच घडतं. ज्या घरात मुलं असतात तिथे हे सगळं असं असतंच. नमिता हे अगदी सहजच म्हणाली होती, पण तिच्या नंदेला राग आला. ती म्हणाली, अच्छा, म्हणजे मी आई बनू शकत नाही म्हणून तू माझी चेष्टा करत आहेस. तू मला हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहेस का की माझ्या घरामध्ये कधी मूल खेळणारच नाहीत? आपल्या नंदेचे असे बोलणे ऐकल्यानंतर नमिताला धक्काच बसला. ती म्हणाली, नाही नाही ताई, माझ्या बोलण्याचा तो अर्थ नव्हता. पण वैशालीला प्रचंड राग आला होता. ती रागातच म्हणाली की तुझ्या बोलण्याचा हाच अर्थ होता. मला सर्व गोष्टी खूप चांगल्या प्रकारे समजतात. तू माझ्या तोंडासमोर अशा गोष्टी करत आहेस तर माहित नाही माझ्या पाठीमागे माझ्याविषयी काय काय बोलत असशील. माझे बाबा या जगात नाही आहेत म्हणून हे समजू नकोस की माहेरी माझा अधिकार संपुष्टात आला आहे. हे घर तुझ्या अगोदर माझं आहे, समजलीस? त्यामुळे या घराच्या भल्यासाठी मी काहीही बोलू शकते. त्यामुळे तू अशा प्रकारे मी आई बनत नाही या विषयावर मला टोमणे मारशील तर मी शांत बसणार नाही. त्या दोघींचे बोलणे ऐकल्याबरोबर नमिताच्या सासूबाई कौशल्याताई सुद्धा तिथे पोहोचल्या आणि आपल्या सुनेवर ओरडत म्हणाल्या, तुझी नणंद घरी आहे, आली आहे. तिच्या नाश्त्या पाण्याची व्यवस्था पाहण्याऐवजी तिने घरात पाऊल टाकल्याबरोबर तिच्यासोबत वाद घालत आहेस. चल किचनमध्ये जा आणि मस्त चहा नाश्ता तयार करून घेऊन ये. आपल्या सासूबाईंचे बोलणे ऐकल्याबरोबर नमिताने आपल्या छोट्या पिऊला कडेवर घेतली आणि गपचूप किचनमध्ये गेली. परंतु नमिताच्या डोळ्यातून अश्रू येत होते. ती विचार करत होती की छोट्याशा गोष्टीवरून ताईंनी किती मोठा तमाशा केला आहे. नमिताची नणंद अशीच होती. ती आई बनू शकत नव्हती, त्यामुळे ती कटू स्वभावाची झाली होती. ती कोणालाही काहीही बोलत असायची. तिच्या तोंडावर नियंत्रणच नव्हते. वरती माझ्या तोंडून जे निघते ते खरे होते, त्यामुळे माझ्याशी अजिबात पंगा घेऊ नका असं सांगून ती लोकांना धमकवत असायची. तिने अनेक वेळा आपल्या वहिनीला अशा धमक्या दिल्या होत्या आणि तसेच व्हायचे. ती कोणती तरी धमकी देऊन जायची, त्यामुळे काही ना काही चुकीचे व्हायचे. तिच्या अशा सवयीमुळे नमिता खूप परेशान झाली होती. ह्याच कारणाने तिला आपल्या नंदेचे माहेरी येणे चांगले वाटत नसायचे. परंतु तरीही नमिताला वाटायचे की आपल्या ताईंच्या आयुष्यामध्ये एवढं मोठं दुःख आहे, त्यामुळे त्यांचा स्वभाव थोडा कडू झाला आहे, म्हणून आपल्यालाच त्यांच्याबरोबर प्रेमाने बोलणे करायला हवे आणि त्यांचं मन समजून घेण्याचा प्रयत्न करायला हवा.
आणि तसेही मी कोणाचे माहेर बिघडवू शकत नाही. याच कारणाने नमिता नेहमी शांत राहत असायची. अगोदर जेव्हा नमिताची नणंद माहेरी यायची तेव्हा ती नमिताला खूप कामे लावत असायची. ती नमिताकडून पूर्ण घराची साफसफाई करून घ्यायची, सर्व खिडक्यांचे पडदे काढून खिडक्या पुसून घ्यायची आणि पडदे धुवायला सांगायची, तर कधी कधी घराचे छत साफ करून घ्यायची. नमिता सुद्धा तिची नणंद सांगेल ते काम आनंदाने करायची. पण जेव्हापासून ती आई झाली तेव्हापासून तिला आपल्या मुलीची काळजी घेण्यासाठी फारसे काम करता येत नव्हते आणि त्यामुळे नमिताची नणंद वैशाली तिच्यावर नाराज व्हायची. असेच एकदा नमिताच्या नंदेने फोन केला आणि म्हणाली, वहिनी, पियूला घेऊन माझ्या घरी ये, मला तिच्यासोबत खेळावंसं वाटत आहे आणि इथे घरी मी पूजा आयोजित केली आहे आणि पूजेनंतर मी जेवण देखील ठेवण्याचा विचार केला आहे, त्यामुळे तू मला स्वयंपाकघरात देखील मदत कर. तू खूप जेवण चांगले बनवतेस म्हणून मी तू तयार केलेलं जेवण सर्व पाहुण्यांना देण्याचा विचार करत आहे. आपल्या नंदेचे असे बोलणे ऐकल्यानंतर नमिता म्हणाली, ताई, हे सर्व ठीक आहे, परंतु पियूची तब्येत थोडी ठीक नाही आहे. तिला दोन दिवसांपासून ताप येत आहे, त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये मी तिला घेऊन तिकडे कशी येऊ शकते? त्यावर नमिताची नणंद म्हणाली, तिला तापच आला आहे ना, मग इकडे सुद्धा डॉक्टर आहेत आणि मी सुद्धा तिची काळजी घेईन. तुला काय वाटते, मी आई बनू शकत नाही म्हणून तिची काळजी घेऊ शकत नाही का? नमिता म्हणाली, प्लीज ताई, तुम्ही पुन्हा एकदा त्याच गोष्टी बोलू नका. मी कधीच तुम्ही आई बनू शकत नाही याविषयी तुम्हाला काही बोलत नाही किंवा तसा विचारही करत नाही. माहित नाही तुम्ही सारख्या सारख्या तोच विचार का करत असता. तेव्हा वैशाली म्हणाली, मला खूप चांगल्या प्रकारे माहित आहे, जेव्हापासून तू आई बनली आहेस तेव्हापासून तुला खूपच गर्व चढला आहे. हे बघ, तुला माझ्या घरी यावेच लागेल. उद्या सकाळी पूजा आहे. मी सर्व पाहुण्यांना सांगितलं आहे की मी माझ्या वहिनीने बनवलेले खास पदार्थ खायला देईन. असे असताना तुला मला खोटारडी सिद्ध करायचं आहे का? हे बघ वहिनी, माझ्या वाकड्यात जाण्याचा प्रयत्न देखील करू नकोस, कारण अनेकदा माझ्या तोंडून जे बाहेर पडते तेच सत्य होते, त्यामुळे तुलाच प्रॉब्लेम होईल. नमिता चिडली आणि म्हणाली की सध्या माझ्यासाठी माझ्या मुलीच्या तब्येतीपेक्षा काहीही महत्वाचं नाही. तेव्हा वैशालीने तोंड वाकडं करून बोलायला सुरुवात केली की ज्या मुलीसाठी तू माझ्याकडे येण्यासाठी नकार देत आहेस मग तिलाच काहीतरी होऊ शकते. अगं जास्त नाही, फक्त पंचवीस लोक येणार आहेत. तू लवकर ये, तुझं काम उरकून तुझ्या मुलीला घेऊन निघून जा. जर तू माझ्या सासरच्या घरी येऊन पंचवीस लोकांसाठी जेवण बनवलं नाहीस तर माझ्या तोंडून काहीतरी चुकीचं बाहेर पडू शकतं. पण नमिताने आपल्या नंदेच्या घरी जाऊन काम करण्यास नकार दिला. त्यामुळे वैशालीने नमिताला फोनवरच शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. ती नमिताला खूप शिव्या देऊ लागली की तुला तुझ्या मुलीचा खूप अभिमान आहे. नमिताने ती फोन स्पीकरवर ठेवला होता. तिची सासूही तिथे बसली होती, त्यामुळे तिलाही सगळं ऐकू येत होतं. आपल्या मुलीच्या शिव्या ऐकून नमिताच्या सासूबाईंनी नमिताच्या हातून फोन हिसकावून घेतला आणि म्हणाल्या, वैशाली प्लीज तू शांत राहा, आता तू रागात काहीही बोलत आहेस. एवढं बोलून नमिताच्या सासूबाईंनी फोन ठेवून दिला.
आता त्यांचे सुद्धा मन बेचैन झाले होते की आपली मुलगी असं का करत आहे. त्यांना विचित्र वाटत होते, कारण त्या विचार करत होत्या की आपल्यानंतर आपली सूनच आपल्या मुलीचं माहेर टिकवून ठेवेल, पण आपली मुलगी असे करू लागली तर तिचं माहेर संपुष्टात येईल. त्या दिवशी सर्वांचाच मूड खराब झाला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी नमिता झोपून उठली तेव्हा तिच्या बाजूलाच झोपलेल्या पियूची अवस्था पाहून ती जोरात किंचाळली, कारण पियूचे हातपाय एकदम थंड पडले होते आणि ती अंगात ताकद नसल्यासारखी पडली होती. तिची नाडीही खूप कमकुवत झाली होती. नमिता घाबरली आणि रडतच तिने नवऱ्याला आवाज देण्यास सुरुवात केली. सुनेच्या रडण्याचा आवाज ऐकून सासूबाई सुद्धा नमिताच्या रूममध्ये आल्या. पियूला अशी एकदम बेशुद्ध होऊन पडलेली पाहिल्याबरोबर त्या सुद्धा खूप घाबरल्या. मग ते लोक लगेचच पियूला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेले. हॉस्पिटलमध्ये जाताना रस्त्यामध्ये नमिता खूप रडत होती आणि म्हणत होती, नक्कीच ताईंनी माझ्या मुलीला शाप दिला असेल, म्हणूनच माझ्या मुलीची अशी अवस्था झाली आहे. आता सौरभला सुद्धा खूप राग आला होता की आपली ताई असे का म्हणाली. कौशल्या ताईंना देखील आपल्या मुलीचा राग आला होता. पियूला हॉस्पिटलमध्ये आयसीयू मध्ये भरती करण्यात आले. आयसीयू बाहेर घरातील सर्वांचीच रडून रडून खूपच वाईट अवस्था झाली होती. त्याच दरम्यान सौरभने फोन करून आपल्या ताईला खूप काही ऐकवले की तुझ्यामुळेच माझ्या मुलीची आज अशी अवस्था झाली आहे. हे ऐकल्यावर वैशालीही धावत पळत हॉस्पिटलमध्ये आली, कारण पियूला आयसीयू मध्ये ऍडमिट केली आहे हे ऐकून वैशालीही खूप घाबरली होती. हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यानंतर वैशालीने एक एक करून सर्वांची माफी मागायला सुरुवात केली. ती म्हणाली, माझ्याकडून खूप मोठी चुकी झाली आहे. मी पियूविषयी जे काही बोलली आहे तो तिला दिलेला शाप नव्हता. माझ्यावर विश्वास ठेवा, मी तिला शाप दिलेला नाही. मी रागात काहीही बोलत होते. असं बोलून वैशाली सुद्धा जोरजोरात रडू लागली. नमिताला खूप राग येत होता की अगोदर उद्धटपणे बोलायचं आणि आता माफी मागायची, ही कोणती पद्धत आहे? बरं, चार तासांनी डॉक्टर बाहेर आले आणि म्हणाले की आता पियूची प्रकृती स्थिर आहे. तीव्र सर्दी खोकल्यामुळे तिला श्वास घेण्यास त्रास होत होता, त्यामुळे तिची अशी अवस्था झाली होती. तेव्हा कुठे कुटुंबियांनी सुटकेचा निश्वास सोडला. नमिताच्या नंदेला आता तिच्या बोलण्याची खूपच लाज वाटत होती. ती वारंवार सर्वांची माफी मागत होती. रागाच्या भरात तिच्या तोंडून नको ते निघाले होते, पण पियूला अशा अवस्थेत बघून तिचे मनही दुखावले होते. आज तिला खूप मोठा धक्का बसला आणि ती विचार करू लागली की मी सगळ्यांनाच अशा प्रकारे धमक्या देत असते. मी म्हणते ते खरे ठरते, पण मी जर कुणाला असं काही बोलले आणि कुणाचं काही बरं वाईट झालं तर सर्वजण मलाच दोष देतील आणि विनाकारण मी दोषी ठरेन. म्हणून तिने कान धरले की यापुढे मी कोणालाच असे बोलून धमकवणार नाही की माझ्या तोंडून जे काही निघतं ते खरं होतं. वेळेनुसार हळूहळू वैशालीच्या वागण्यात बदल झाला, त्यामुळे घरच्यांनी सुद्धा तिला माफ केले.
खरं तर नमिता अजून सुद्धा तिच्यासोबत मन मोकळेपणाने बोलत नव्हती, कारण वैशालीचा चेहरा पाहिल्याबरोबर तिला लगेच तिचे जुने बोलणे आठवू लागायचे. परंतु वैशाली त्या दिवसानंतर कधीच कोणासोबत वाईट वागली नाही किंवा कोणाला वाईट साईट बोलली नाही. मित्रांनो, म्हणूनच म्हणतात ना की काहीही बोलण्या अगोदर खूप विचार करायला हवा, कारण कधी कोणासोबत काय होईल काहीच सांगू शकत नाही. म्हणून जे लोक नेहमीच कटू बोलतात त्यांनी प्रयत्न करायला हवा की कधीच कोणाविषयी चुकीचं बोलू नये. जर ते कोणाविषयी चांगलं बोलू शकत नसतील तर कमीत कमी त्यांनी कोणाविषयी वाईट तरी बोलू नये. याविषयी आपलं काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्ही कधी कधी अशी माणसे पाहिली आहेत का, जी माणसे बोलता बोलता दुसऱ्याला शाप देतात? असा कोणी माणूस किंवा असा अशा प्रकारचा अनुभव जर तुम्हाला आला असेल तर तो सुद्धा आम्हाला लिहून नक्की कळवा. भेटूया अशाच नवीन कथांसह. धन्यवाद.